डोकी फुटीनी.
अव अव ऐकलं काय?
काय अजून कुठं काय म्हणले तू?
काय म्हणते मी?
अरे तुमचं हेच मला कळत नाही. काय म्हणायच्या अगोदरच काय म्हणते मी, काय म्हणायचे चड्डीशी म्हणून टाक. तू पण मोकळे आणि मी पण मोकळा.
अव तसं नाही, आज गणपती विसर्जनाचा दिवस.
मग कसं? मग
अव खालची आई आणि वरची आई ह्यांच्या जंगली मिरवणुका निघाल्यात म्हण. सगळं गाव लोटले बघायला आणि तुमचं बोर्ड इथं जाग्यावर कसं?
काय आपलं डोसकं फुटावं, आपले हातपाय तुटावेत, आपण जायबंदी व्हावं असं तुला वाटतं काय?
छा छा, असं कसं म्हणेन मी?
म्हणून माझं बूट घरात आहे. आज दोन पार्ट्यामध्ये जंगी दंगल होणार आहे.
असं होय,
कुणी कलागत लावली कोणास ठाऊक.
असं का? मग ही लावालावी नक्की तुमचीच असणार.
जरा हळू बोल, कशाला उगाच घंटा वाजवल्यासारखी वराडतेस.
प्रतापराव, ओ प्रतापराव, तुम्ही इथं झोपला सवय.
कोणाला ज्या आयला
अहो सारं गाव पालतं घातलं. आप्पासाहेबांनी ताबडतोब बोलवलंय तुम्हाला.
नाही आलोच तो, पण सकाळपासून माझी तब्येत बरी नाही हो माझी.
ते काय बी नाही, मला सांगितलं मोहरं घालून घेऊन ये म्हणून.
आव पर हे नाहीत म्हणून काय तिथं अडलंय होय?
त्याचं काय आहे तारावहिनी, अहो सल्ला मसलत करायला लागतातच.
बघ आता. <laughs>
होय, त्या बाबतीत लई पटाईत आहेत म्हणा.
चला,
तू असं कर, तू हो मोर, मी येतो मागणं.
नक्की येत आहे सांगा, नाहीतर मला परत पाठवतील बघा.
येतो की नाही
या लवकर या, चला चला.
बघितलंस, चांगला घरात बसलो तू तर बोलून घेतलं, आणि तू म्हणते की मीच कलागती लावतो म्हणून. याला काय म्हणतात माहिती? ये रे रे बैलाने.
पुरा पुरा जावा आता, आणि जरा जपून, नाहीतर खाशीला काट्या.
आता कोण काठ्या खातो तेच बघतो की जाऊन.
या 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 गुरुजी, या या या.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. बसा बसा.
आज गणपतीच्या मिरवणुकीला गेला नाहीत का?
नाही गेलो. अहो, ही गणपतीची मिरवणूक शेवटी दोन्ही पार्ट्याच्या मारामारीला कारणीभूत होते. एकमेकाशी मारामारी काय करत्यात, डोसकी काय फोडत्यात, ते डोळ्यानं बघण्यापूर्वीच गप घरात बसलेलं बरं.
खरंय हो. आणि ती खालच्या आळीतली माणसं काय अदावत घेतील काही सांगता येणार नाही.
गुरुजी, वरच्या आळीची माणसं काही कमी आहेत होय? <laughs>
बरोबर आहे, बरोबर आहे.
थांबा थांबा, पहिल्यांदा ह्यो गुत्तप्पा सोडवा. कोणता गणपती मोरात जाणार, खालच्या आळीचा का वरच्या आळीचा?
हो प्रतापराव, आमचा वरचाळीचा गणपती मानाचा आहे.
हो
पहिल्यांदा तोच गणपती पुढे जाणार.
मोर जातो तेच मी बघतो.
काय बघतोयस? आमचा चालत आलेला मान आहे.
तुझा मान गेला खड्ड्यात.
कसा खड्ड्यात जातोय तेच बघतो. अरे वतनदारा पाटील या गावचा मी.
अरे अस्सल संस्थाने केल्या वाद, तू कसला पाटला तोरा जाऊ? तू पाटलाच्या घरात जन्माला आला आता मी निवडून आला सरपंच लोकशाही आहे. चला रे मोर.
सरपंच गेला उडा. तुझ्या मारी तुझ्या सरपंच तुम्हाला.
मालक तुम्ही व्हा बाजूला.
काय अप्पासाहेब, काय चाललंय?
हे कालचा शिन घालवाय चाललंय.
<laughs> शीन तुम्ही घालवणार जो, पण तुमचे पाय कुठे?
काय रे?
बघू बघू इकडे ना.
अरे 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 अरे,
<laughs> आपण मानलं बरं काय तुम्हाला? काय नेमबाजी म्हणायची का काय म्हणायची तुमची? नेमकं टाळकं बघून काठी हाणली, नुसता आवाज झाला, ठॉय, माणूस आडवा.
साल मारायच पाहिजे होत.
त्याच्या नशिबाची दोरी बळकट हो म्हणून वाचलं.
मला तीच का पाहिजे होती?
तर काय म्हणा आप्पासाहेब, आपली पार्टी एकदम जंक्शन. केवढे लोक जायबंदी झाले. आणखी एक मला तुमचं आवडलं, ते फटाक्याच्या माळ्याची आयडिया लय आवडली.
काय?
<laughs> याला म्हणतात डोक्याली टी.
आम्हाला तुमचं हे लय आवडलं, डोक्या लिटी.
काय <laughs> शिक्षण शिक्षण.
काय साले एक एक इंग्लिश काढते.
ते काय आमच्या बोलण्यात जोर आहे हो, तुमच्या मनगटात जोर आहे. Action action.
बरं का प्रताप, या निमित्ताने आम्ही तुझं तोंड गोड करणार आहे.
चान.
चा हे काय आणून ठेवले बघ की जरा गलास मागवतो, थांब जरा.
<laughs> नाही तुम्ही कशाला मागवतो, मी मागवतो ना.
हा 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 हा, तुम्ही हा घालायच्या नावाखाली लई छानच घेताय.
ए काय
बबिता,
का बोलवलंसा?
एक गलास आण.
होय.
साला आम्ही फिरतोय गावभर आणि बडो माझ्याच घराशी तुझ्या मायला. अगं भाऊजी आलाय. आणि भाऊजी म्हणजे भावासारखं बरं का.
दीपकरावाबद्दल बोलताय काय?
दीपक नाही, हिच्या भावाशी बोलतोय मी.
ते पण आले काय? कुठे दिसले नाही
अरे ते नाही गाढवा, तुझ्याशी बोलतोय मी.
मग मी
तुम्ही आला नाळीत नका बसू. मायला. हा परत्या. हा घे.
मालक नमस्कार. मालक.
कोण हिरा? काय झालं, काय आलं रे?
काल पोलिसांनी धरून नेल्यापासून पुढलं काही कळलं नाही. एकदम डोळ्यापुढे अंधारच झाला.
त्यात आणि आमच्या हातावरची पोट, त्यात आणि आमचं चुलत बंद हो.
मिळवता हातच गेल्यावर पोटाची खळगी कोण भरणार?
अरे काय काळजी करू नका, सगळ्यांना जामीन मी सोडून आणतो ना. सगळं निसताना मी आहे ना बोलदण.
मग एवढ्या डोंगरासारखे तुमच्या माग असताना तुम्ही कशाला काळजी करताय? जावा घरला गुमान, पोटाची गळगी भरताय. <laughs>
पण आज रोजी या घटकाला आबाळच कोसळगत झालं ना हो.
अव घरच बसल्यागत झालंय ना.
कोणत्या गोष्टीची चिंता करायची नाही.
तर
तुमची चूल मी बंद पडू देणार नाही. परताप वाट 50-50 रुपये सगळ्यांना. उठ, चल उठ.
हे बायनो, समजाने वाटून घ्यायचे बरं काय पैसे दिले, बरं काय पैसे.
बर बर.
ते समज खरं आहे हो अण्णा, पण ते सुटून आल्यावर वाटच्या आडीतल्या पाटील लोकांबरोबर टक्कर द्यायला लागल. त्याचं काय करायचं?
तुम्ही बिनगोर राहायचं. तुमच्या सगळ्या माणसांना मी सोडून आणतो आणि वरच्या पार्टीच्या लोकांचा काटा कसा काढायचा आणि तिडा कसा टाकायचा माझ्या सोपा. तुम्ही निघा निघा. पैसे मिळाले ना?
मिळाले पण त्यांनाच म्हणतोय ते मिळाले पैसे.
तुला नाही, मी त्या लोकांना बोलतोय. हा मग चला चला चला.
तुम्ही करा सुरुवात करा.
घ्या.
अहो ऐकलत का? जरा उठून एक दोन घास खावा चला की.
एक डाव सांगितलं ना मग सतरांदा तेच तेच काय विचारतीयस?
अहो पर तुम्ही नाही जेवला तर आम्ही कसं जेवणार?
अगं माझी इच्छाच नाही.
नसं नाका, तसंच दोन घास खायचं जबरीनं.
हे बघ, तुला वाटताच सांगतो, उगीच माझा जीव खाऊ नकोस. तू जा इथनं.
अहो पर
तू जा म्हणतो ना मग.
अरे बापरे. हा आता कसं आहे बाबा? अरे ताप बी आहे की जरा. कपाळाचा ठणका काय म्हणतोय?
हाय तसाच आहे.
म्हणजे औषधाने मी कमी नाही.
साऱ्या डोसक्यात मुंग्या आल्यागत झालंय.
हिंदूराव, असं बघून काय मिळवलं तुम्ही? मिनत्या मिनत्या करून मी तुम्हाला सांगत होतो बाबानो, ही इरिश्री चांगली नाही. या इरिश्रीने आता पण कुणाचं भलं झालंय?
तुमचं एक सोडा, गावाचं तरी काय झालं असं? एवढ्याशा गावात दुफळी काय माजली? एकाला दोन पार्ट्या काय झाल्या? वैर काय करता? एवढ्याशा कारणावरून हाणामारी काय करता? एकमेकांची दोस्ती काय फोडता? एवढं करून काय पदरात पडलं तुमच्या?
आबा, हा मानपानाचा भाग होता. विरुद्ध पार्टी दांडगाई करते म्हणून आपण चालत आलेला मान सोडायचा आणि भागुबाईसारखं चुलीपुढे बसायचं.
अरे असं नाही म्हणत मी.
मग कसं म्हणता?
हे बघ, कुणीतरी एकानं मन मोठं करून समजूतीने घेऊन वर असं म्हटलं असतं, बरं बाबानो तुम्ही पुढं व्हा, काय बिघडलं असतं?